दार उघड बये, दार उघड.
दोन मित्र असतात बर का. पहिला मित्र दुसऱ्या मित्राला म्हणतो, होय रे, तुझ्या घरात तुझी आणि तुझ्या बायकोची भांडणं चाललेली मिटली का? दुसरा मित्र म्हणतो, मग गुडघ्यावर चालत आली माझ्याकडं, गुडघ्यावर चालत. पहिला मित्र म्हणतो, अरे अच्छा, मग काय म्हणली? काय नाही म्हणाली, निघा आता पलंगा खालून बाहेर, आणखी नाही मारत. म्हणजे इतका वट महिलांनी घरात दाखवायचं चालू केलंय. आता बघू आपण रस्सी खेच मध्ये. थांबा.
मिठीत येणार का राया तुमच्या फॅमिलीत वेळे
फक्त पडू नका, स्वतःच्या जीवाला सांभाळा. इकडे या जरा.
की वाईटच वाड करीन मी लाड आठवल भेट, लाज भीतीला गार्डन येऊन झाड घेते भेट. म्हणाल ते करणार मी सांगा भरतर होणार का?
बरं चला, राहू द्या, राहू द्या, दुसरी गेम घेऊ.
अहो म्हणाल ते करणार मी सांगा भरतर होणार का? राय तुमच्या फॅमिली
तुम्हाला वाटतंय का हो, ह्या घरी दाजींना सुट्टी देत असतात का?
तुमच्या
जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
हे.
समसमान ताकद लागलेली आहे.